तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे सापाचं स्वप्न, 9 शुभ संकेत, 8 अशुभ संकेत आणि त्याचे उपाय. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. आपल्यातील बऱ्याच जणांना स्वप्नात साप दिसतो. स्वप्न ही एक रहस्यमय गोष्ट आहे. झोपेत असताना आपला मेंदू आपले विचार, आठवणी, चिंता आणि दैनंदिन जीवनातील अनुभव यांच्या मिश्रणातून अनेक चित्र तयार करतो. त्यातून निर्माण होणाऱ्या अदृश्यांनाच आपण स्वप्न म्हणतो. काही स्वप्न आनंददायी असतात तर काही स्वप्न भीती निर्माण करतात. त्यापैकी सर्वात जास्त लोकांना घाबरवणारं स्वप्न म्हणजे सापाचं स्वप्न. साप दिसला की जागेपणी सुद्धा घाबरायला होतं. मग झोपेत त्याचा अनुभव आला तर नक्कीच मन अस्वस्थ होतं. पण नेहमीच सापाचं स्वप्न हे वाईट किंवा अशुभ असेल असं नाही. अनेकदा ते शुभ लक्षणसुद्धा मानलं जातं. प्राचीन काळापासूनच माणूस आणि सर्प यांचा संबंध खूप जवळचा आहे. साप केवळ एक प्राणी नसून तो अध्यात्म, गूढशास्त्र आणि धार्मिक परंपरांचा महत्त्वाचा भाग राहिला आहे. हिंदू धर्मग्रंथ, शास्त्र आणि पुराणांमध्ये सापाला विशेष स्थान दिलं गेलं आहे. भगवान शिवांच्या गळ्यात वासुकी नाग हारासारखा गुंफलेला आहे. भगवान विष्णू शेषनागावर शयन करतात. नागपंचमी हा साप पूजेसाठी साजरा केला जाणारा महत्त्वाचा सण आहे. यावरून आपण समजू शकतो की साप हा केवळ एक प्राणी नसून श्रद्धा, अध्यात्म आणि दैवी शक्ती यांचं प्रतीक आहे. म्हणूनच सापाला पूजनीय मानलं जातं. परंतु त्याचवेळी स्वप्नात दिसणाऱ्या सापांबाबत अनेक शुभ अशुभ संकेत आजपर्यंत सांगितले गेले आहेत. स्वप्नात साप कोणत्या स्वरूपात दिसतो, कुठे दिसतो आणि कोणत्या अवस्थेत दिसतो यावरून त्याचा अर्थ ठरतो. स्वप्नात साप दिसल्याचे शुभ संकेत. 1. मंदिरात साप दिसणे, इच्छा पूर्ण होण्याचं द्योतक. 2. साप झाडावर चढताना दिसणे, प्रगती, अचानक नफा, थकलेले पैसे परत मिळणे.
3. शिवलिंगावर गुंडाळलेला साप, भगवान शिवांचा आशीर्वाद, कार्यात यश. 4. गरीब व्यक्तीला झाडावरून खाली येणारा साप, संपत्ती वाढीचं लक्षण. 5. साप उजव्या बाजूने मार्ग पार करताना, काम यशस्वी होणार. 6. स्वप्नात पांढरा साप खूप शुभ, संपत्तीचं प्रतीक. 7. पांढरा, सोनेरी किंवा चमकदार साप, नशीब उघडणं, पूर्वजांचा आशीर्वाद. 8. साप बिळात जाताना दिसणे, अचानक पैसे मिळणं. 9. साप खणताना बाहेर निघणं, धनप्राप्तीचा संकेत. स्वप्नात साप दिसल्याचे अशुभ संकेत. 1. साप मूर्त स्वरूपात दिसणे, संकटाचं सूचक. 2. श्रीमंत व्यक्तीला झाडावरून खाली येणारा साप, आर्थिक तोटा. 3. साप डाव्या बाजूने मार्ग पार करणं, काम अपूर्ण राहण्याची शक्यता. 4. साप जोडीने प्रेम करताना दिसणे, मोठ्या हानीचं सूचक. 5. साप चावताना किंवा दंश करताना दिसणे, आजार, संकट किंवा फसवणूक. 6. साप मुंगूस यांची लढाई दिसणे, फायदेशीर अडचणी, कोर्ट कचेरीची शक्यता. 7. साप वारंवार स्वप्नात दिसणे, पितृदोष किंवा पूर्वजांचा राग. 8. साप बिळातून बाहेर निघताना दिसणे, पैशांची हानी. मानसशास्त्रीय अर्थ. जर साप स्वप्नात तुमचा पाठलाग करत असेल तर याचा अर्थ तुम्ही भविष्याबद्दल चिंताग्रस्त आहात. तुम्हाला एखादं सत्य स्वीकारायला भीती वाटत असेल किंवा एखादं रहस्य उघड करण्यास तुम्ही तयार नसाल. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात साप चावणे हे एखाद्या व्यक्तीच्या रागाचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात तुम्हाला साप चावताना पाहिले असेल तर तुम्हाला आयुष्यात कोणत्या ना कोणत्या आजाराचा सामना करावा लागू शकतो. याशिवाय काही समस्या निर्माण होण्याची चिन्हे आहेत. याशिवाय स्वप्नात साप मारणे शुभ मानले जाते. जर तुम्ही स्वप्नात सापाला मारताना पाहिले असेल तर ते जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळण्याचे संकेत देते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की एखादी व्यक्ती जीवनात शत्रूवर विजय मिळवू शकते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात सापाचे दात दिसणे अशुभ मानले जाते. हे स्वप्न पाहिल्याने आयुष्यात काही नुकसान होऊ शकते. स्वप्नात साप दिसणे.
काळा साप. स्वप्नात काळा आणि लांब साप दिसला तर ते शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच तुमच्या नोकरीत बढती आणि पगारवाढ मिळणार आहे. सोनेरी साप. स्वप्नात सोनेरी रंगाचा साप पाहणे खूप शुभ असते. हे आर्थिक लाभाचे लक्षण आहे. इच्छा केल्यानंतर हे स्वप्न आले आणि ते पूर्ण झाले तर इच्छा पूर्ण करण्यासाठी नैवेद्य देण्यास उशीर करू नका. पांढरा साप. जर तुम्हाला स्वप्नात पांढरा साप दिसला तर ते देखील लवकरच धनप्राप्तीचे लक्षण आहे, म्हणजे व्यवसायात प्रगती होईल. हिरवा साप. तुमच्या स्वप्नात हिरवा साप पाहणे हे सूचित करते की तुम्हाला लवकरच एखादी नवीन नोकरी किंवा बेरोजगारी संपवण्यासारखे मोठे यश मिळेल. व्यवसायातील अडथळे दूर होतील आणि व्यवसायात भरभराट होईल. उपाय. जर स्वप्नात अशुभ साप दिसले तर 5 सोमवारी शिवलिंगावर पाणी व कच्चं दूध अर्पण करावं. भगवान शंकरांची प्रार्थना करावी. निष्कर्ष. स्वप्नात साप दिसण्याचे अनेक अर्थ आहेत. तो कुठे, कसा आणि कोणत्या परिस्थितीत दिसतो यावरून त्याचा शुभ अशुभ अर्थ ठरतो. म्हणूनच सापाचं स्वप्न घाबरून न जाता त्यातून मिळणाऱ्या संदेशाकडे लक्ष द्या. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही प्राचीन स्वप्नशास्त्र, बृहत संहिता, वराहमिहिर, गरुड पुराण तसेच हिंदू धर्मग्रंथ, पुराणकथा आणि लोकपरंपरा यावर आधारित आहे. ही माहिती धार्मिक आणि सांस्कृतिक संदर्भातून सांगितली असून तिचा उद्देश केवळ सामान्य ज्ञान आणि पारंपरिक श्रद्धा समजावून सांगणे हाच आहे. याचा कोणत्याही प्रकारच्या वैद्यकीय, कायदेशीर किंवा शास्त्रीय सल्ल्यासाठी उपयोग करू नये. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.